मित्रांनो, आपण सर्व भारतीय प्रजासत्ताक दिन किंवा सव्वीस जानेवारी हा दिन साजरा करतो तेव्हा आपल्याला सर्वांनाच हे माहिती असणं गरजेचं आहे आणि आपलं कर्तव्य आहे की हे माहिती करून घेणे की प्रजासत्ताक दिनाचा इतिहास काय आहे आणि तो कोणत्या पद्धतीने हा दिवस यापूर्वी साजरा करत होते आणि आपण यापुढे साजरा करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. चला सुरुवात करूया प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी या विशेष दिनाची माहिती. प्रजासत्ताक दिन हा तो दिवस आहे जेव्हा भारतीय प्रजासत्ताक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना अंमलात आली. त्या तारखेला चिन्हांकित आणि साजरी करते. यामुळे भारत सरकारचा कायदा एकोणीसशे पस्तीसची जागा भारताचा गव्हर्निंग दस्तऐवज म्हणून बदलली. अशा प्रकारे राष्ट्राला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना लागू झाली. ब्रिटिश राजवटीपासून वेगळे प्रजासत्ताक म्हणजे यामध्ये वर्चस्व भारतीय संविधान सभेने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राज्यघटना ही स्वीकारली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ही अंमलात आली. सव्वीस जानेवारी ही प्रजासत्ताक दिनाची तारीख म्हणून निवडली गेली कारण एकोणीसशे तीसमध्ये भारतीय स्वातंत्र्याची घोषणा झाली तेव्हा हा दिवस होता. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने हे घोषित केले. प्रजासत्ताक दिनाचा इतिहास यामध्ये आपण पुढील पॉईंट अजून पाहणार आहोत. भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या यशानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. भारतीय स्वातंत्र्य कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस दहा आणि अकरा जिओ सहा सी तीस द्वारे स्वातंत्र्य मिळाले. युनायटेड किंगडमच्या संसदेचा एक कायदा ज्याने ब्रिटिश भारताचे ब्रिटिश कॉमनवेल्थच्या दोन नवीन स्वतंत्र अधिराज्यांमध्ये नंतर राष्ट्रकुल राष्ट्रकुल विभाजन केले. जॉर्ज सहावा राज्यप्रमुख आणि अर्ल माउंटबॅटन गव्हर्नर जनरल म्हणून भारत एक घटनात्मक राजेशाही बनला. देशाला अद्याप कायमस्वरूपी राज्यघटना नव्हती, त्याऐवजी त्याचे कायदे सुधारित वसाहतवादी भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसवर आधारित होते. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एक मसुदा समिती नेमण्याचा ठराव मांडण्यात आला, जी कायमस्वरूपी संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी नियुक्त करण्यात आली होती, ज्याचे अध्यक्ष डॉक्टर बी आर आंबेडकर होते. समितीने संविधानाचा मसुदा तयार केला आणि चार नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेला सादर केला. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी विधानसभेच्या तीनशे आठ सदस्यांनी सद दस्तऐवजाच्या दोन हस्तलिखित प्रतींवर एक हिंदी आणि एक इंग्रजीत खूप विचारविनिमय करून आणि काही बदल केल्यानंतर स्वाक्षरी केली. दोन दिवसानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ते संपूर्ण देशात लागू झाले. भारताचा स्वातंत्र्य दिन ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करतो, तर प्रजासत्ताक दिन त्याच्या संविधानाच्या अंमलबजावणीचा उत्सव साजरा करतो. त्या दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भारतीय संघाचे अध्यक्ष म्हणून त्यांचा पहिला कार्यकाळ सुरू केला. नवीन संविधानाच्या संक्रमणकालीन तरतुदीनुसार संविधान सभा ही भारताची संसद बनली. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेतील त्यांच्या अंतिम भाषणात डॉक्टर आंबेडकरांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास नंतरच्या जीवनातील संभाव्यता आणि तोटे याबद्दल भाष्य केले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण विरोधाभासाच्या जीवनात प्रवेश करणार आहोत. राजकारणात समानता असेल आणि सामाजिक आणि आर्थिक जीवनात विषमता असेल. राजकारणात एक माणूस एक मत आणि एक मत एक मूल्य हे तत्व आपण ओळखणार आहोत. आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनात आपण आपल्या सामाजिक आणि आर्थिक रचनेच्या कारणास्तव एक माणूस एक मूल्य हे तत्व नाकारत राहू. हे विरोधाभासाचे जीवन किती दिवस जगायचे? किती काळ आपण आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनात समानता नाकारणार आहोत किंवा नाकारणार राहणार? आपण दीर्घकाळ ते नाकारत राहिलो तर आपली राजकीय लोकशाही धोक्यात घालून आपण असे का करू? हा विरोधाभास आपण लवकरात लवकर दूर केला पाहिजे. अन्यथा ज्यांना विषमतेने ग्रासले आहे ते या विधानसभेने अत्यंत परिश्रमाने उभारलेली राजकीय लोकशाहीची रचना उखडून टाकतील. मुख्य प्रजासत्ताक दिन सोहळा राष्ट्रीय राजधानी नवी दिल्ली येथे भारताच्या राष्ट्रपतींसमोर राजपथ अधिकृतपणे कर्तव्यपथ येथे आयोजित केला जातो. या दिवशी कर्तव्य मार्गावर विविध विधिवत परेड होतात, जी भारताला श्रद्धांजली म्हणून सादर केली जाते. विविधतेतील एकता आणि समृद्ध सांस्कृतिक वारसा हा असतो. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती राष्ट्राला संबोधित करत असतात. दिल्ली प्रजासत्ताक दिन परेड. दिल्ली प्रजासत्ताक दिन परेड राजधानी नवी दिल्ली येथे आयोजित केलेला असतो आणि संरक्षण मंत्रालयाद्वारे आयोजित हा केला जातो. राष्ट्रपती भवन, राष्ट्रपतींचे निवासस्थान इंडिया गेटच्या पुढे राजपथावरील रायसीना हिलच्या गेटपासून सुरू होणारा हा कार्यक्रम भारताच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे अनोखे आकर्षण आहे आणि तीन दिवस चालतो. परेड भारताची संरक्षण क्षमता, सांस्कृतिक आणि सामाजिक वारसा दर्शवते. नौदलाच्या व्यतिरिक्त भारतीय लष्कराच्या नऊ ते बारा वेगवेगळ्या रेजिमेंट्स आणि हवाई दल यांच्या बँडसह त्यांच्या सर्व फायरिंग आणि अधिकृत सजावटी मार्च पास्ट करतात. भारताचे राष्ट्रपती जे भारतीय सशस्त्र दलाचे कमांडर इन चीफ आहेत ते सलामी घेतात. भारताच्या विविध निमलष्करी दलाच्या बारा तुकड्या आणि पोलीस दलही या परेडमध्ये भाग घेतात. बीटिंग रिट्रीट प्रजासत्ताक दिनाच्या उत्सवाची समाप्ती अधिकृतपणे सूचित केल्यानंतर बीटिंग रिट्रीट समारंभ आयोजित केला जातो. प्रजासत्ताक दिनानंतर तिसऱ्या दिवशी एकोणतीस जानेवारी रोजी संध्याकाळी हा आयोजित केला जातो. भारतीय लष्कर, भारतीय नौदल आणि भारतीय हवाई दल या लष्कराच्या तीन शाखांच्या बँडद्वारे हे सादर केले जाते. याचे स्थळ रायसीना हिल आणि लगतचा चौक विजय चौक आहे, जो राजपथाच्या शेवटी राष्ट्रपती भवनाच्या राष्ट्रपतींचा जो महल असतो उत्तर आणि दक्षिण ब्लॉकने जोडलेला आहे. या समारंभाचे प्रमुख पाहुणे भारताचे राष्ट्रपती आहेत, जे राष्ट्रपतीच्या अंगरक्षक पी बी जी या घोडदळाच्या तुकडीने सोबत येतात. राष्ट्रपती आल्यावर पी बी जी कमांडर युनिटला राष्ट्रीय सलामी देण्यास सांगतो. त्यानंतर लष्कराकडून भारतीय राष्ट्रगीत जनगणमन वाजवले जाते. आर्मी सामूहिक बँडद्वारे प्रदर्शनाचा सोहळा विकसित करते, ज्यामध्ये लष्करी बँड, पाईप आणि ड्रम बँड, विविध आर्मी रेजिमेंटमधील बंगलर्स आणि ट्रम्पेटर्स याशिवाय नौदल आणि हवाई दलाचे बँड भाग घेतात, जे अबाइड विथ मी महात्मा गांधी सारख्या लोकप्रिय धून वाजवतात. यांचे आवडते भजन आणि शेवटी सारे जहां से अच्छा हे म्हटले जाते. पुरस्कार वितरण. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला भारताचे राष्ट्रपती दरवर्षी भारतातील नागरिकांना पद्म पुरस्काराने वितरण करतात. भारतरत्न नंतर भारतातील हे दुसरे सर्वोच्च नागरी पुरस्कार आहेत. हे पुरस्कार तीन श्रेणीमध्ये दिले जातात. उदाहरणार्थ पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. महत्त्वाच्या क्रमानुसार हे होते. असाधारण आणि विशिष्ट सेवेसाठी पद्मविभूषण. पद्मविभूषण हा भारतातील सर्वोच्च दुसरा असा नागरी पुरस्कार आहे. उच्च दर्जाच्या सेवेसाठी पद्मभूषण. पद्मभूषण हा भारतातील तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. विशिष्ट सेवासाठी पद्मश्री. पद्मश्री हा भारतातील चौथा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. राष्ट्रीय सन्मान असताना पद्म पुरस्कारामध्ये रेल्वे, विमान प्रवासातील रोख भत्ते, फायदे किंवा विशेष सवलतींचा समावेश नाही. डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवच्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार भारतरत्न किंवा पद्म पुरस्काराशी कोणतेही पदवी किंवा सन्मान संबंधित नाहीत. सन्मानार्थी त्यांचा किंवा त्यांच्या आद्याक्षराचा प्रत्यय, उपसर्ग किंवा पुरस्कार प्राप्त व्यक्तीच्या नावासोबत जोडलेले प्री आणि पोस्ट नामांकन म्हणून वापरू शकत नाही. यामध्ये लेटर हेड्स, निमंत्रण पत्रिका, पोस्टर्स, पुस्तके इत्यादीवरील अशा कोणत्याही वापराचा समावेश आहे. कोणत्याही गैरवापराच्या बाबतीत पुरस्कारार्थी पुरस्कार रद्द करेल आणि सन्मान मिळाल्यानंतर अशा कोणत्याही गैरवापराबद्दल सावधगिरी बा-, बाळगली जाईल अशी यात माहिती आहे. सजावटीमध्ये राष्ट्रपतींच्या हाताने का खाली जारी केलेले सनद, प्रमाणपत्र आणि एक पदक समाविष्ट आहे. प्राप्तकर्त्यांना मेडलियनची प्रतिकृती देखील दिली जाते, जी ते इच्छित असल्यास कोणत्याही समारंभ, राज्य समारंभ याच्यामध्ये ते घालू शकतात. प्रत्येक पुरस्कार विजेत्याच्या संदर्भात संक्षिप्त तशील तपशील देणार एक स्मरणार्थी माहितीपत्रक देखील समारंभाच्या दिवशी प्रकाशित केली जाते. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.